अर्धवट कशाला ठेवलेलं?
अर्धवट काय म्हणून केलं सांगा तुम्ही मला?
नाही जमत तर मग कशाला खोदलेलं?
हे ठेकेदाराने काय म्हणून अर्धवट केलं सांगा? हा हायवे ना, 66 नंबर हायवे ना, 66 नंबर हायवे आहे का तो?
आणि ते खोदायचं होतं.
ठेकेदाराला बोलवा हो, बघूया.
आणि मग एवढी जागा नव्हती, मग ही झाडी तोडून टाकायची होती आणि बाजूला साईड रस्ता बनवून द्यायचा होता.
ठेकेदाराला बोलवा या. हा, या ठेकेदाराला बोलवा. ह्या ठेकेदाराने काय केलं सांगा तुम्ही मला? हा रोड किती 66 नंबर आहे.
रत्नागिरीमधील हातखंबा इथं HP gas टँकरचा अपघात, ग्रामस्थांकडून रास्ता रोको. रत्नागिरीमधील हातखंबा इथं HP gas टँकरचा अपघात. सततच्या होणाऱ्या अपघातांमुळे ग्रामस्थ आक्रमक झाले. त्यामुळे ग्रामस्थांनी महामार्ग रास्ता रोको केला. महामार्ग प्रशासनानं योग्य ती खबरदारी घ्यावी अशी ग्रामस्थांची मागणी आहे. सुदैवानं या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही, परंतु सततच्या अपघातांनी नागरिक त्रस्त झाले. या सततच्या अपघातांमुळे नागरिकांमध्ये सुद्धा भीतीचं वातावरण पसरलंय.
सुरू असताना अशा सिच्युएशन निर्माण राहतात, आपण पण समजून घेतलं पाहिजे.
शेठ 9 वर्ष झाली, 9 वर्ष रस्त्याचं काम चालू होऊन. आम्ही सगळ्या प्रशासनाला समजून घेतो.
आणि महिना झाला. आता परवा बघा काय परिस्थिती झाली होती ती. 8 दिवस पण झाले नाहीये. हा अवसर नाही सांगा तुम्ही मला, 8 दिवस पण झाले नाहीये.
LPG आहे, वरती शाळा आहे, पाठोपाठ किती LPG वाले त्या गाड्यात बघा. साहेब, सगळी ऍडजस्टमेंट आम्ही करतो प्रत्येक.
आहे, मान्य आहे मला, परंतु रस्ता पण अडवता येणार नाही. जे काय मग तुम्हाला रस्त्याचं पत्र पाहिजे ना, PWD ला मी 4 दिवसापूर्वी पत्र दिले.
आणि जे काही निर्णय आहे तो उद्या नंतर मग आपण निर्णय घेऊ.
देणार नाही तो मी माझ्या बदली तुम्ही काय लावा तिथं लावा, मी माझ्या जबाबदारी घेतो. तो धंदा चालू केला धंदा आहे तो चालू.
शिक्षकांचे आणि विद्यार्थ्यांचे.
विषय कसा आहे, अपघात झाला आहे मान्य, बरोबर. आपण.